आज काय भाजी करायची किंवा अचानक पाहुणे आले तर कोणती रसदार चवदार भाजी करायची, तर ही डाळवड्याची भाजी नक्की ट्राय करा. पंधरा ते वीस मिनिटं डाळ भिजत घालून झाल्यावर त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, हळद, मीठ घालून थोडं जाडसर वाटा व त्यातच थोडा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घाला. छान तापलेल्या तेलामध्ये हे वडे सोनेरी रंगावर तळून घ्या. हे वडे नुसते खायला पण खूप भारी लागतात बरं का. आता कढईमध्ये तेल टाकून एक खमंग फोडणी देऊयात. जिरी, मोहरी, हळद, हिंग, गोडा मसाला, लाल तिखट, धणे जिरेची पूड आणि थोडी कोथिंबीर हे घालून छान परतून घ्या. तेलावरती छान परतून झाल्यावर ह्यामध्ये घालूया ओलं वाटण. दोन चमचे ओलं वाटण आणि लागेल तसं मीठ घालून हे छान परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये नंतर घालायचं आहे गरम पाणी. तीन ते चार वडे आपण कुस्करून घालायचे आणि बाकी वडे तसेच घालायचे आहेत. तयार आहे आपली झणझणीत वडा भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.